Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा या ठिकाणी शुक्रवारी अठ्ठावीस जूनला अज्ञातांनी भरदिवसा घरात घुसून आम्ही डॉक्टर आहे, तुम्हाला शासनाची मदत मिळवून देतो असं म्हणत बँक पासबुक शोधण्याच्या बहाण्यानं वयोवृद्धांचं दोन तोळ्यांचे सोन्याचे मणिमंगळसूत्र चोरी केल्याची घटना घडली आहे. धोंडाबाई गंगाराम माने ही पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिला आपल्या पतीसोबत आंबी खालसा या ठिकाणी राहते, तर मुलगा नोकरीनिमित्तानं नाशिक या ठिकाणी वास्तव्याला आहे. माने दाम्पत्य वयोवृद्ध असल्यामुळं आणि त्यांना काहीच कामधंदा होत नसल्यानं ते घरीच असतात. शुक्रवारी सकाळी घरी असताना दोघे अज्ञात इसम आले आणि त्यांना म्हणाले की आम्ही डॉक्टर आहोत, तुमचं काही दुखतंय का, तुम्हाला काही शासकीय योजना सुरू आहेत का, तुमचं बँक पासबुक द्या, तुम्हाला शासनाच्या योजना सुरू करून देतो असं सांगितलं. तर वयोवृद्ध आजी घरातील कपाटामध्ये पासबुक शोधण्यासाठी गेली. त्याचवेळी त्या दोघा अज्ञात इसमांपैकी एकानं पासबुक शोधण्याचा बहाणा करत घरामध्ये उचकापाचक सुरू केली आणि त्याला स्टीलच्या डब्यात ठेवलेले पासबुक सापडलं. तो घेऊन आला आणि पासबुकचा फोटो घेतल्यानंतर म्हणाला की आजी तुम्हाला आठ दिवसामध्ये शासनाचे पैसे सुरू होतील असं म्हणत ते दोघेही निघून गेले. हे पासबुक डब्यात ठेवण्यासाठी आजी गेली असता तिच्या लक्षात आलं की तिचं दोन तोळे सोन्याचं मणिमंगळसूत्र चोरीला गेलंय. त्यावेळी मात्र आजीनं एकच टाहो फोडला.
तुमचं बँकेचं पासबुक आहे का? म्हटलं आहे. आहे तर म्हणे मग तुम्हाला वरून पैसे चालू आहे का? म्हणलं नाही, आम्हाला पैसे बिशे काय नाही. आणि मग हे केलं त्यांनी, पुस्तकं सापडू लागली मला त्या कपाटामध्ये.
तुमच्याबरोबर?
हा, आमच्याबरोबर, माझ्याबरोबर. आणि ते कॉर्नरचा कप्पा पण उचाकला. मी गेले, मला म्हणले पाणी दे. मी बाहेर पाणी द्यायला गेले, पाणी दिलं आणि तिकडे गेले त्या आमच्या नातूला, काल आलती ना मला घेऊन, त्याला त्याला त्याच्या ते पासबुक दाखवायला.
हां.
मग ते डायरेक्ट इथं घुसले आणि ह्यो डबा मोजका उचाकला, दुसरे कसे काय नाही उचाकले. मग त्यांनी तेव्हापासून पाळत ठेवली का काय काय माहिती.
ते तुम्हाला ओळखायला नाही आले का कोण होते काय?
हां,
ओळखायला नाही आले कोण आहेत?
नाही, ओळखू नाही आले मला.
म्हणजे बघितलेलेच नाही का तुम्ही कधी?
हम्म, हम्म. हातात मात्र एकाच्या काळी बॅग होती, अशी काळी बॅग होती. मी काल तिथे नाही बोलले, मला माझ्या लक्षातच नाही आले. माझ्या आत्ता लक्षात आलं की त्यांच्या हातात बॅग पण होती आणि एक इथेच बसेल होता ह्या बेडवर आणि एक त्या बेडवर. तेच उठला ती पांढऱ्या कपड्यावाला.
एका बाईने मला लक्षात दिलं आणून, म्हणे तुम्ही पोट डब्यातच ठेवीत असताय, हा एका बघा बरं, म्हणून मी बघायला गेले. म्हटलं नाही बाई, मी पोत म्हणलं. मग मी रडत बिडत गेले, त्यांना म्हणले नाही माझ्या डब्यात पोत. त्या बाईने मला लक्षात आणून दिलं. पण मी दुसरीकडे ठेवीत असते डब्यातच, पण तिथं ठेवली त्या दिवशी. सोनं होतं दीड पाऊन दोन तोळे, पाऊन दोन तोळे असतील. आणि ते कोणत्या दिशेने गेले हे मला सांगता नाही यायचं. मी तिकडे गेले पासबुक दाखवाय सुमितला, आणि मग ते निघून गेले. पोत भेटली आणि पळालेच ते.
आमच्या जवळच हे वृद्ध दाम्पत्य राहत असून त्यांच्या भोळेपणाचा फायदा उठून अधिकारी आहे असं भासून त्यांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. तरी पोलीस प्रशासनानं याची दखल घेऊन या घटनेचा सखोल तपास करावा अशी मागणी सुनीता थोरात यांनी केली आहे.
माझ्या शेजारी राहणारे धोंडाबाई गंगाराम माने हे वृद्ध कुटुंब काल भर दिवसा अनोळखी व्यक्ती दोन व्यक्ती आले अकरा वाजेच्या सुमारास आणि घरात शिरल्यानंतर त्यांना सांगितलं का आम्ही तुम्हाला शासनाच्या विविध योजना तुम्हाला मिळवून देऊ, त्यासाठी कागदपत्रे पाहिजे. वृद्ध आजी आजोबाला त्याची त्यांना वाटलं खरंच अधिकारी आहेत, त्यांनी पण त्यांना घरात घेतलं विश्वासाने, त्यांना घरात बसवलं. त्या आजी आधार कार्ड हे कागदपत्र शोधायला लागले, ते समय त्यांना ते शोधू लागले, पण त्यांनी त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांनी त्या वेळेचा डाव साधला आणि त्यांच्या घरातील दोन तोळ्याची पोत एका स्टीलच्या डब्यामध्ये होती आणि त्यांनी त्याचा म्हणजे त्यांचा एक भोळेपणाचा डाव साधून ती पोत त्यांनी एका सेकंदात म्हणजे गहाळ चोरी करून ते पसार झाले. आणि नंतर ते गेल्यानंतर अर्धा एक तासांनी जेव्हा घरामध्ये शेजारचे जेव्हा म्हटले का, जेव्हा ती शेजारी सांगू लागली का माझ्या घरी अधिकारी आले, तेव्हा बोलले हे अधिकारी तर गावात आज आलेलेच नाही. तेव्हा तिथून पुढे तपास सुरू झाला. तेव्हा घरात चौकशी करीत असता त्या डब्यातली पोत गायब झाली. तर काल आम्ही पोलीस कंप्लेंटही केलेली आहे. पोलिसांनी येऊन इथं चौकशी, पोलीस स्वतः येऊन इथं चौकशी केलेली आहे. नागरिकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झाले.
गावात असे अनेक जण फिरत असून अनेक आमिषे दाखवली जातात, मात्र अशा लोकांना नागरिकांनी थारा देऊ नये आणि आपली होणारी फसवणूक टाळावी असं आवाहन सरपंच बाळासाहेब ढोले यांनी केलंय.
किंवा आरोग्याविषयी सल्ला देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी घरामध्ये शिरले आणि त्यांच्या वयाचा आणि भोळेपणाचा फायदा घेऊन त्यांनी त्यांच्या जे सोनं होतं दोन तोळ्याचं, ते सोनं या ठिकाणी लंपास केलेले आहे. आणि अशा प्रकारच्या अनेक घटना या परिसरामध्ये आमच्या गावामध्ये वारंवार वारंवार होत असतात. तर माझी एक विनंती पोलीस प्रशासनाला की शेजारीच आमच्या आमच्या गावामध्येच घारगाव पोलीस स्टेशन असून, परंतु या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जे काही या परिसरामध्ये फेरीवाले असतील, अनेक या ठिकाणी अनोळखी व्यक्ती फिरत असतात, परंतु त्याच्यावर कोणाचंही नियंत्रण नसतं. तर मी आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की हे ज्या पद्धतीनं जी काही अनोळखी व्यक्ती या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या गोष्टीनं आमिष या ठिकाणी दाखवून आपल्याला स्वस्तात वस्तू देतो किंवा काहीतरी लॉटरीच्या माध्यमातून या ठिकाणी फिरत असतात, तर अशा लोकांना या ठिकाणी आपण थारा देऊ नये. विशेष करून आपल्या घरातील कुटुंबातील जे काही वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांना सा सांगावं की कारण शक्यतो त्याच जास्त घरी असतात आणि त्याचा फायदा ही माणसं घेत असतात.
दरम्यान घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्यांचं सत्र सुरू असून आंबी खालसामध्ये वृद्ध दाम्पत्याच्या भोळसरपणाचा फायदा घेत दिवसाढवळ्या दागिन्यांची चोरी झाली आहे. चोरीच्या घटनांचा तपास लावून चोरटे जेरबंद करणं हे घारगाव पोलिसांसमोर मोठं आव्हान निर्माण झालंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.